नमस्कार मंडळी, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण सुनंदा किचनमध्ये बनवणार आहोत मटकी भात. तोंडाला चव देणारी आणि चमचमीत आणि मजेदार अशी मटकी भात बनवूया. त्यासाठी मी इथं घेतली आहे रात्रीची मटकीची भाजी पडलेली होती, चपातीसोबत खावंसं वाटत नव्हतं म्हणून आज मटकी भात बनवायचा बेत आहे. तर मी इथं रात्रीची मटकी घेतली आहे, भाजी उरलेली. इथं डाळ आणि तांदूळ मस्त स्वच्छ धुवून घेतलेत, जिरा मोहरी घेतलाय, बारीक चिरलेला कांदा घेतलाय, बारीक चिरलेला टोमॅटो, अद्रक अद्रक लसणाची पेस्ट आणि तीन हिरव्या मिर्च आणि कढीपत्ता. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कुकर ठेवला आहे, त्यात एक चमचा तेल घालणार आहे आणि एक चमचा तूप. तेल आणि तूप मस्त कडकडलं आहे, त्यात आता आपण मोहरी आणि जिरा टाकूया. आता आपण त्यात हिरव्या मिरच बारीक कापलेले लांबसर काढायला मस्त जातं, तोंडाला येत नाही. आणि त्यात टाकणार आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता टाकूया कढीपत्ता. आणि आता टाकूया कांदा आणि टोमॅटो. पाच मिनिटांनी टाकूया. कांद्याला थोडा मऊसूत होऊ देऊ. हे बघा मंडळी, कांदा थोडा मऊसूत झालाय, त्यात आता आपण घालू टोमॅटो बारीक चिरलेला.
चला तर मंडळी बघा, तुम्ही बघू शकता इथं मस्त कांदा टमाटो मस्त नार मौसूद झालंय. आता आपण त्यात मटकीची भाजी टाकूया आणि मस्त दोन मिनिटासाठी होऊ देऊ. बघा किती छान अशी झाली. आणि त्यात आता आपण टाकू, इथं मी मुगाची डाळ टाकली, तुम्ही चणे तुरीची डाळ पण वापरू शकता, नाहीतर मसूरची डाळ. मी इथं मुगाची डाळ वापरली आणि मस्त एकजीव करून घेऊ आता. आता आपल्याला त्यात चवीनुसार मीठ आणि हळद टाकून एकजीव करून घेऊ. आता पाणी टाकूया. गरम केलेलं पाणी टाकलंय. गरम केले केलेलं पाण्याने स्वाद येतो भाजीला किंवा खिचडीला. आता आपल्याला त्यावर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्यायची आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, एक मोठ्या आचेवर आणि एक स्लो आचेवर. बघा तर मंडळी, आता मस्त दोन शिट्टे झाले आहेत. आता आपण कुकर उघडून बघा बघू. वाव, काय मस्त झाला मटकी भात. तुम्ही बघू शकता ते छान असं वाटतं. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपला मटकी भात बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा वाटतोय मटकी भात. तुम्ही नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तुम्ही मटकीची भाजी कंटाळून कंटाळले असतील तर तुम्ही असा भात बनवू शकता आणि ब बनवून दाखवा तुमच्या घरच्यांना पण. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.